मांद्रे येथे सुरू असलेल्या सुप्रसिद्ध श्री भगवती सप्तेश्वर सप्ताहाच्या निमित्तानं भक्तांचा मोठ्या संख्येनं उत्स्फूर्त सहभाग दिसून आला गोवा फॉरवर्ड पक्षाचे नेते आमदार विजय सरदेसाई दीपक कळंगुटकर ऍडव्होकेट अमित सावंत मांद्रेचे माजी सरपंच प्रशांत नाईक तसंच माजी मुख्यमंत्री प्राचार्य लक्ष्मीकांत पारसेकर यांच्यासह हजारो भक्तांनी देवदेवतांचे दर्शन घेतले परंपरा मांद्रेच भगवती सप्तेश्वर सप्ताह हो। तसं इतिहास असलेला धार्मिक कार्यक्रम आम्ही भरगेपणापासून ह्या सप्ताहात घेतात ह्या सप्ताहाचे आकर्षण एक असतं वेगवेगळ्या वाड्या वयले पार येतात आणि बरी गायनाचे आणि भजनाचे कार्यक्रम जातात सात दीस पहिली दी हा कार्यक्रम सुरू जाता एक वातावरण निर्मिती जाता आणि सात दीस भजनाचे कार्यक्रम हा चालू असतात एका वाड्याचे सबच्या पहिली दुसऱ्या वाड्याचे पथक म्हणजे एकूणच एकात्मता जी गावची असता तिचे एक सुंदर प्रदर्शन ह्या एकूण कार्यक्रमात मेळटा खंयच ताका हें लागना गालबोट लागना इतलो बरो कार्यक्रम आज ह्या कार्यक्रमा निमित्त जे मांद्र्याची तर जनता सगळी येतात पण मांद्र्याचे सोयरे धायरे जवू बिवुई हे जे सगळे हा ते सगळे गाडयो बिड गाडयो घडे घेऊन येतात आणि सगळ्यांच्या घरात एक उत्साहाचे वातावरण असतं एकूणच एक ह्या गावचा सगळ्यात मोठा सण आणि ज्या सणां गावापुरते नाही आम्ही गावा भयले सुद्धा हा आणि एक त्याची इच्छा आकांक्षा ही पूर्ण जाता आयी भगवतीकडे हा सांग मागत की मांद्रे गाव तसंच मांद्रे मतदारसंघ जो एक तिने संरक्षण करचो त्याचा आशीर्वाद तिची कृपादृष्टी ह्या गावाचे आसची आणि जे लहान लहान भुरगे असतात जे भुरगे शिकतात आमचे जे शेता असतात माटा असतात ते त्यांनी संरक्षण करतो या आईच्या या शुभ दिनी हा देवीकडे मागणी करतो Bye. <laughs>